नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Vicky tengale. तर खूप दिवस झाला आम्ही काही व्हिडिओ बनवत नाही आणि भरपूर कमेंट्स येत आहेत, भरपूर डी एम येत आहेत, भरपूर पर्सनली मेसेजेस येत आहेत की दादा तुम्ही videos का बनवत नाही. तर videos बनवण्याचं कारण असं काही नव्हतं, दुसरं काही कारण एवढंच की आम्हाला व्हिडिओ बनवायला यूट्यूबवरती असं असं पर्टिक्युलर वेळ भेटत नाही. रेग्युलर एवढं काममध्ये उन्हाळ्यात आम्ही जे बनवत होतो आम्ही, पण एक तीन महिने झाले असतील आम्ही बनवणं बंद केलं. तर का बंद केलं, तर भरपूर रानातल्या फवारण्यांची कामं होती, गुरांच्या पण भरपूर, आता सगळ्या गाया वेलेल्या आहेत आमच्या, त्यामुळे दुधा दूध पण भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळे लोड खूप वाढला आहे. बारकी वासरं शेळ्यामध्ये आमच्या दोन ती आता पाऊस सुरू झाला तर दोन शेळ्या पण मेल्या. तर त्या सगळ्या गोंधळात म्हणजे खूप गोंधळ, कामाचा लोड एवढा की थोडासा वेळ भेटतो दुपारचा, पण त्यात थोडासा आराम वगैरे करायचा की लगेच चार वाजले की काय कामाचा टाईम होतो, त्यामुळं मग आम्ही व्हिडिओ बनवणं बंद केलं. पण तरी पण सगळ्यांच्या आग्रहा खातीर किंवा सगळ्यांचा जो आग्रह आहे की भरपूर कमेंट्स येत आहेत त्यामुळे, किंवा तुम्हाला सगळ्यांना पाहायचं आहे आम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे पाहायचे आहेत गोट्याचे वगैरे, तर आम्ही पर परत पुन्हा एकदा आजपासून सुरुवात करतोय regular video बनवायला. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे या दोन तीन महिन्यात भरपूर ब बऱ्याचशा गोष्टी घडल्या, त्या सगळ्या गोष्टी पण सांगायच्यात. मी जेव्हा हातावरती टॅटू काढला किंवा जे हातावरती गोंदले ते पण सगळ्यांनी पाहिलं. आणि आत्ता दहा तारखेला माझ्या आजोबांना जाऊन एक वर्ष पूर्ण झाले तारखेनुसार, पण आता अठ्ठावीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस जुलैला आजोबांचं वर्षश्राद्ध आहे, तर त्याची पण सगळी तयारी चालू आहे आमची. श्राद्ध आम्ही पहिलं श्राद्ध असल्यामुळे बरंचसं भरपूर सगळं नियोजन करून करण्याचा सगळ्यांचा घरच्यांचा विचार चालला आहे. तर आज म्हणजे आता लवकरच म्हणजे एक दोन दिवसातच आषाढी वारी, आषाढी एकादशी आहे, तर त्यासाठी त्यानिमित्ताने माझे आई आणि वडील दोघं पण आज गेलेले आहेत पंढरपूरला, त्यामुळे आज घरी कोणीच नाही. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेआठ नऊ साडेनऊ आणि आतापासून आम्ही रोज व्हिडिओ टाकण्याचा विचार करतोय. विचार म्हणजे फायनल फिक्स आम्ही टाकणारच आहे उद्यापासून regular video. भरपूर प्रश्नांची पण उत्तरं मिळणार आहेत तुम्हाला. आणि हां, आत्ता काय सांगत होतो मी की आषाढी वारीनिमित्त मम्मी आणि दादा, आई आणि दादा दोघं पण पंढरपूरला गेलेत, त्यामुळं कामाचा आज तर खूप लोड होता. घरी आमचं किराणा मालाचं पण दुकान आहे, त्यामुळं चारूला म्हणजे तुमच्या वहिनीला दुकानात थांबावं लागलं आणि मागचा स्वयंपाक वगैरे तिला आवरायला खूप म्हणजे सगळं तिच्यावरतीच पुढचं सगळं तिच्याकडेच सोपवलं होतं आणि मागं गोठ्यात मीच होतो. तर आत्ताशी आवरलं आणि आत्ता घरात आलो आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूयात आणि आज काय स्पेशल बनवलं आहे ते तुम्हाला दाखवूयात. आज परी पण म्हणजे आमचं छोटं पिल्लू तुम्हाला पण माहिती आहे आमची वृंदा, तर ती पण तिच्या मामाकडं पाठवलेलं आहे तिला पण, कारण की ती खूप त म्हणजे कामच उरकून देत नाही. कामाचं एकतर सगळा ताण असतो आणि मध्ये मध्ये तिचं पण, त्याच्यामुळे तिला तिच्या आजीकडं पाठवलेलं आहे. तर आता जेवायची तर जेवायसाठी जे बसणार आहे आम्ही जेवायला. तर बघू म्हटलं काय बनवलं आहे आज, सगळ्यांना दाखवूयात. तर चला आपण बघूयात आज काय स्पेशल बनवलं आहे.
नमस्कार सर्वांना, या पाणीपुरी खायला. आज आईन ती घरी नव्हते आणि कामाचा खूपच लोड पडला होता, त्यामुळे आम्ही आज पाणीपुरी बनवली आहे आणि पाणीपुरी मसाले भात असं बनवले आज जेवायला.
भरपूर काय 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 बनवले तुम्ही बघू शकता. इकडं आहे पुरी, इकडं बरंचसं काय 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 बनवलेलं आहे. इकडं आहे मसाले भात आणि ते पाणीपुरीचं पाणी वगैरे सगळं बनवलेलं आहे चारूनी.
इकडे भात आहे.
आणि आता वाढायची तयारी चालू आहे.
आम्ही बरेच दिवस झाले व्हिडिओ काही बनवत नव्हतो, कामाचा खूप लोड होता सध्या आम्हाला. आणि ही आतापासून आम्ही परत व्हिडिओ बनवायचं ठरवलंय, तर तुम्ही सगळ्यांनी आमचे व्हिडिओ रोज पाहत जावा. आजपासून आम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. आणि
बोलायचं ते सुचत नाही चारूला, पण होईल हळूहळू सवय. मध्यंतरी बऱ्यापैकी सवय झालेली, पण परत आम्ही गॅप दिला. तर आता परत एकदा सुरुवात करतोय. काय होतं, कामच रेग्युलर एवढं असतं, तर स्पेशल यूट्यूब जर उघडायचं असेल किंवा यूट्यूबवरती जर का पूर्ण फोकस द्यायचा असेल तर सगळं त्याच्यावरतीच ठाम राहावं लागतं. पण रेग्युलर अपडेट्स आमच्या घरी काही कोणी दुसरं कामं करायला नसतं. शेती हा पर्याय निवडलेला आहे. जर शेती हा पर्याय निवडून त्याच्यात सक्सेसफुली पुढं जायचं असेल तर त्यात पूर्णपणे झोकून घ्यावं लागतं सुरुवातीच्या काही काळात, किंवा थोडंसं आपली लिंक लागूस्तोवर किंवा सगळ्या गोष्टी सुरळीत होऊस्तोवर. एकतर शेतकऱ्याचं आयुष्य कसं असतं तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, कशाची शाश्वती नसते. त्यामुळं स्वतः झोकून देणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो. फॅमिलीचं पण सगळा सपोर्ट असतो. घरातली सगळी जबाबदारी पाहावी लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. आजींची तब्येत पण वेळोवेळी सारखी खराब हो म्हणजे हे होती, तुम्ही सगळ्यांनी तर बघितलंच. त्या सगळ्या गोष्टी खूप लोड असतो. मग त्याच्यातून ह्या रील्सचं काय होतं की एक दोन मिनटाचा तीन मिनटाचा व्हिडिओ चालू चालूच शूट करता येतो एक पाच दहा मिनटात, ओके ठीक आहे. पण यूट्यूबला पर्टिक्युलर प्रत्येक ठिकाणी मोबाईल घेऊन बोलणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर तरी पण गोठ्याविषयी किंवा दूध व्यवसायाविषयी बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत भरपूर लोकांना. तर त्या जा त्याच्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात.
पाणीपुरी सगळी अख्खी गाळून गेली.
आणि तर पाहत राहा आणि यूट्यूबला देखील सपोर्ट करत राहा. धन्यवाद.